जनावरांचा आठवडी बाजार सुरू झाला आहे आणि त्यानंतर याच परळी तालुक्यातील काही शेतकरी माझ्यासोबत आहेत. बाजार सुरू झाला आहे जनावरांचा, नेमका याचा फायदा काय होऊ शकतो?
फायदा दूधवाल्यासाठी होणार, जनावरवाल्यासाठी, शेळ्या, मेंढ्या, बैल समद्यासाठी ना, शेतकऱ्यासाठी, सगळ्यासाठी पण चांगलं आहे, व्यापाऱ्यासाठी.
खरं तर ज्यावेळेस हा 19 ते 20 वर्षे हा बाजार बंद होता त्यावेळेस नेमकं काय अडचणींना सामोरं जावं?
अडचण गंगाखेडला जावं लागत होतं, परभणीला जावं लागत होतं, हिरापूर इकडं घाटनांदूर काय बंद पडला, अंबाजोगाई, सिरसाळा, कुणकडे किनगाव, कुणकडे बी जावं लागत होतं ना.
इकडल्या भागात भरपूर अडचण येत होती शेतकऱ्यांना.
बरं, हा परिसर जो आहे म्हणजे मुख्य मार्गापासून काही अंतरावर म्हणजे आतमध्ये आहे. नेमका हा परिसर पाहता तुम्हाला काय वाटतंय?
हे परिसर अत्यंत चांगला आहे आणि जवळ आहे, मोकळा मोकळा आहे.
मोकळा मोकळा बाजार आहे.
इथं जवळपास सिटी परळी तालुक्याच्या भोवती 5-25 खेडीत सगळं हे दुग्ध व्यवसाय करणारे शेतकरी, कष्टाळू शेतकरी, त्यांच्यासाठी हा बाजार फार चांगला आहे.
रहदारी नाही जास्त, मोकळा.
मुंडे साहेबांनी केलेलं पण चांगलं आहे, ताईनं पण केलं चांगलं आहे, सूर्यभान नानानं पण समद्यानी केलेलं योग्य आहे.
हो,
तुमची काय प्रतिक्रिया? मोठा प्रतिसाद, पहिला दिवस आहे उद्घाटन.
काय ना, आम्ही व्यापारी, घाटनांदूरचा व्यापारी, मी घाटनांदूरचा. म्हणजे आम्हाला ही पहिला बाजार मंदिरापाशी भरत होता, मग ती बाजार बंद झाला, आमच्या घाटनांदूरचा बाजार बंद झाला. आता आम्ही इकडं तिकडं बाजारला जातो, समजा गंगाखेड, किनगाव, आपला आंबेजोगाई, साळेगाव, ही असे लांब लांब बाजार होते, परभणी. आता ही जवळला बाजार आहे आम्हाला, ही चांगला आमच्यासाठी बी चांगला आहे नंबर एक.
हे बाजाराची अडचण येणार नाही काही, जवळ आहे आणि सिटीमध्ये जायची गरज नाही व्यापाऱ्यांना, शेतकऱ्यांना.
या अडचण येणार नाही. आमचे दूध व्यवसाय.
ह्याच्यासाठी हे बाजार चांगला आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तरी तुम्हाला काय वाटतं हा बाजार चालू झाल्यामुळे?
छान छान. हे वैजनाथाच्या दरबारातला बाजार आहे, खूप छान आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तरी इथं असलेल्या प्रतिक्रिया, बाबा तुम्ही देखील एक चेहऱ्यावर एक वेगळं हास्य तुम्ही दाखवताय, नेमकं काय प्रतिक्रिया बाजार सुरू झाले?
एकदम आनंदात आणि हे चांगला बाजार इथं होईल, आमची आशा आहे शेतकऱ्याची पूर्ण, आणि मार्केट वाढावं बाजाराचं, हेच आमचं म्हणणं आहे.
ओके, धन्यवाद. खरं तर शेतकऱ्यांचे चेहरे देखील फुलासारखे फुललेत, आपल्याला असंच काहीसं म्हणावं लागेल. मात्र आलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात, काय बाजार जो आहे तो बंद पडलेला सुरू झाला, नेमकं काय प्रतिक्रिया या थोडं आली कोणी?
मी डॉक्टर वसंत मुंडे, मूळ गाव माझं कनेरवाडी. पशुवैद्यकीय डॉक्टर म्हणून मी क्लास वन ऑफिसर म्हणून रिटायर झालो उस्मानाबादवरून. गेल्या 20 वर्षापासून उस्मानाबाद शेळीचं सर्व भारतभर प्रचार प्रसार करीत आहे. आणि बाजार म्हणजे काय, शेतकऱ्यासाठी ATM आहे. ATM म्हणजे ऑल टाईम मनी. जेव्हा पाहिजे तेव्हा शेतकऱ्याला पैसा जर मिळवायचा असेल तर ऊस देत नाही किंवा कुठलं पीक देत नाही, तर जनावर बाजारात विकून आणलं, छोटं मोठं जनावर आणलं तर कॅश मिळते. मग दौंड साहेबांनी सांगितलं की 2 कोंबडे विकले तर 1,500 रुपये मिळतात. म्हणजे
आता याच्यामध्ये खरं पाहिलं तर मोठे शेतकरी देखील रोष जो आहे तो खरं तर तुम्ही पशुवैद्यकीय अधिकारी आहेत, गाभण नाही ठरलं तर लगेच त्याची विक्री केली जाते शेतकऱ्यांकडून, मात्र त्या शेतकऱ्यांसाठी नेमकं तुमचं काय सांगणं असणार?
या शेतकऱ्यासाठी जे इन्फर्टिलिटी हा प्रॉब्लेम आहे, इन्फर्टिलिटी म्हणजे वांझपणा. तर शेतकऱ्याचा जो जनावराला आहार द्यायचं जे प्रमाण आहे ते बॅलन्स नसतं, म्हणजे संतुलित नसतं आणि त्यामुळं काय होतं मग ते जनावर माझ्यावर आलं तरी गर्भधारणा करत नाही. तर त्यासाठी डॉक्टरचा सल्ला घेणं, गावामध्ये छोटे मोठे शिबिरे घेणं, एकाच वेळेला जसं पोलिओचं महाराष्ट्रामध्ये एका दिवशी लसीकरण होतं तसं एका दिवशी जिल्ह्यातल्या सगळ्या गावामध्ये अशा प्रकारचे कॅम्प वांझपणा निवारण्याचे इन्फर्टिलिटी कॅम्प्स व्हायला पाहिजे. कारण शेतकरी कसं आहे, शेतकऱ्याला सगळ्या अनंत अडचणी असतात. त्यांनी दूध कधी विकावं, धार कधी काढावी, शेतात जाऊन पाखर कधी राखावेत, भाजी कधी विकावी, बाजारात आलं तर भाजी बसायला विकायला बसलं तर पावसात.
आता याच्यामध्ये खरं पाहिलं तर मंत्री पंकजा मुंडे आहेत याच खात्याचा, याचा फायदा नेमकं काय काय होतो तुमच्या नजरेमध्ये असं तुम्हाला दिसून येतं इथं?
पंकजा मुंडे या पंकजाताई दूरदृष्टीच्या नेते आहेत आणि त्यांना पशुसंवर्धनाची भरपूर माहिती आहे आणि जी काही माहिती त्यांना नाही, आमच्यासारखे जे सिनियर लोक आहेत आम्ही त्यांना फीड करतो ही माहिती, आम्ही त्यांना सगळं शिकवतो किंवा अखिल भारतीय पशुप्रदर्शन घ्या का घ्या, तर असं असं परळी भागाचा विकास होणार आहे, डोंगरी भागाचा विकास होणार आहे शेतकऱ्यांना.
बरेच शेतकरी जे आहेत त्या राष्ट्रीय पशु प्रदर्शना कार्यक्रमाला येतील किंवा नाही येतील, जर आले तर त्यांचा फायदा नेमकं काय होऊ शकतो, काय माहिती मिळू शकते?
हे राष्ट्रीय पातळीवरचं पशुप्रदर्शन आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर मी आता जनावरांच्या भाषेतच बोलतो, शेण खाली पडलं तर काय नुसतं येत नाही, ते माती होऊन येत आहे. त्यामुळे परळीला हा कार्यक्रम जर घेतला तर ह्या परळीच्या कार्यक्रमामध्ये निश्चितच काहीतरी लोकांना त्याचा फायदा होणार आहे, आवड निर्माण होणार आहे, लोकांना नवीन बघायला मिळणार आहे, नवीन शिकायला मिळणार आहे आणि ह्यातून त्यांची प्रगती होणार आहे. कारण शेतीला जोडधंदा असल्याची तुमची शेती फायद्यात राहू शकत नाही, हा माझा 100% विश्वास आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र मंत्री पंकजा मुंडे यांच्याकडे देखील हाच खातं जे आहे ते आहे आणि राष्ट्रीय पशु प्रदर्शनाचा कार्यक्रम परळीमध्ये होतोय आणि त्यानंतर याही ठिकाणी पाहिलं गेलं तर जनावरांचा बंद पडलेला बाजार सुरू झाला आहे आणि येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya News Media, Beed, Parli.